नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत एप्रिल 2024मधील प्रश्नपत्रिका सर्व उत्तरासहित. तर सर्वात आधी बघूया आपण प्रश्न पहिला. तर यामध्ये असते योग्य पर्याय निवडा, याच्यासाठी आपल्याला 5 गुण असतात. तर एक बघूया, यातील कोणती उपाययोजना केली तर जुलाब प्रतिबंध करण्यास मदत होईल? तर यामध्ये काय काय, अन्न सुरक्षितपणे हाताळणे, हात धुणे, योग्य पद्धतीने घन आणि ओला कचऱ्याची विल्हेवाट लावणे. तर याचे उत्तर आहे सर्व, यापैकी सर्व याचे उत्तर आहे. त्याच्यानंतर आपण बघू प्रश्न दुसरा, हात धुणे केव्हा महत्त्वाचे असते? तर याच्यासाठी पॉईंट दिलेला आहे, शौचालयावरून आल्यावर, स्वयंपाकाच्या आधी, खाण्याच्या आधी. तर याचे उत्तर आहे सर्व पर्याय. त्याच्यानंतर आपण बघू प्रश्न क्रमांक तिसरा, कुपोषण खालील बाबींशी संबंधित आहे. गरिबी, शैक्षणिक बाबीमध्ये अधोगती, बालपणातील आहार आणि सर्व बाबी. तर याचे उत्तर आहे सर्व बाबी. यानंतर आपण बघू 5, की 1 वर्षाच्या बाळाला किती वेळा अन्न भरविले पाहिजे? तर एक आहे 2 ते 3, 4 ते 6, 8 ते 10 वेळा आणि यापैकी कोणतेही नाही. तर यातील 3 जे आहे, सॉरी 2 जे आहे 4 ते 6 हे बरोबर आहे, कारण 1 वर्षाच्या बाळाला आपण 4 ते 6 वेळा अन्न भरविले पाहिजे. त्याच्यानंतर आहे प्रश्न 3, किती तापमानाला आपण शिशुला ताप आहे असे म्हणतो? तर याचे पर्याय दिलेले आहे 99 फॅरनहाइटपेक्षा जास्त, 98 फॅरनहाइटपेक्षा जास्त आणि 99 फॅरनहाइट 4 99 फॅरनहाइटपेक्षा कमी. तर याचे उत्तर आहे 99 फॅरनहाइटपेक्षा जास्त जर असेल तर आपण त्याला ताप आहे असे समजतो. यानंतर आहे प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. तर पहिला आहे त्यातील जागतिक आरोग्य दिन, दुसरा आहे अंधत्व प्रतिबंध सप्ताह, तिसरा आहे जागतिक हिवताप दिन, पाचवा आहे जागतिक सुरक्षित मातृत्व दिन आणि जागतिक लसीकरण दिन. त्याच्यासमोर दिलेला आहे, पहिला आहे 1 एप्रिल ते 7 एप्रिल, दुसरा आहे 7 एप्रिल, तिसरं 11 एप्रिल, चौथा आहे 15 एप्रिल आणि पाचवा आहे 16 मार्च. तर याची पहिल्या याची जोडी आहे जागतिक आरोग्य दिन हा 7 एप्रिलला असतो, अंधत्व प्रतिबंध सप्ताह हा 1 एप्रिल ते 7 एप्रिलला असतो. त्याच्यानंतर जागतिक हिवताप दिन आहे हा 15 एप्रिलला असतो, जागतिक सुरक्षित मातृत्व दिन हा 11 एप्रिलला असतो आणि जागतिक लसीकरण दिन हा 16 मार्चला असतो. तर या प्रकारे हे आपल्या जोड्या लावून झालेले आहे. त्याच्यानंतर आपण बघू प्रश्न क्रमांक तिसरा, चूक की बरोबर पर्याय. तर एक आहे ORS 24 तासापूर्वी तयार करून ठेवले असेल तर ते फेकून दिले पाहिजे, हे बरोबर आहे.
त्यानंतर 2 आहे, अतिदक्षता देखभाल श्रेणीतील शिशुला आशाने शक्यतो पहिल्या आठवड्यात दररोज भेट दिली पाहिजे, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर आहे तिसरं आहे, आई व शिशु यांच्या त्वचा संपर्काने नवजात शिशुचे सर्दीपासून संरक्षण होते, हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर आहे, नवजात शिशुला गर्दीच्या ठिकाणी न्यावे, हे चूक आहे, कारण नवजात शिशुला लवकर संसर्गजन्य आजार होऊ शकतो, त्याची प्रतिकारशक्ती कमी असते, त्याच्यामुळे नवजात शिशुला गर्दीच्या ठिकाणी नेऊ नये. त्यानंतर आहे 5, ज्या शिशुचे तापमान 95 फॅरनहाइटपेक्षा कमी असेल त्या शिशुला हायपोथर्मिया झाला आहे असे समजावे, हे बरोबर आहे. 95 फॅरनहाइटपेक्षा जर कमी तापमान असेल तर त्या शिशुला हायपोथर्मिया झाला आहे असे समजावे. त्यानंतर बघूया आपण प्रश्न क्रमांक चौथा, एका वाक्यात उत्तरे द्या. तर प्रश्न बघूया. प्रश्न आहे पहिला, 15 दिवस वय असलेल्या बाळाला ताप आहे, खोकला आहे, त्याचा श्वास जलद चालला आहे, त्याला काय झाले समजावे. तर 15 दिवसाच्या बाळाला ताप, खोकला व श्वास जलद असेल तर त्या बाळाला गंभीर न्यूमोनिया झाला आहे असे समजावे. त्याच्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2, गृहपातळीवर घ्यावयाच्या नवजात शिशुची काळजी HBNC करिता आशाने शिशु व मातेस किती वेळा भेट दिली पाहिजे? गृहपातळीवर नवजात शिशुची काळजी HBNC करिता आशाने शिशुला व मातेस जन्म संस्थेत झाला असेल तर 6 वेळा भेट व शिशुचा जन्म जर घरी झाला असेल तर 7 वेळा भेट दिली पाहिजे. तर HBNC भेटीमध्ये आपल्याला जर संस्थेमध्ये प्रसूती झाली असेल तर 6 वेळा भेटी द्यायच्या आहे आणि घरी भेट झाली असेल तिसऱ्या दिवशी, 7व्या दिवशी, 10.25व्या दिवशी, 21व्या दिवशी, 28व्या दिवशी आणि 42 अशी आपल्याला 7 वेळा भेटी द्यायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा, जन्मानंतर किती दिवसाच्या आत शिशुचे वजन घेतले पाहिजे? तर जन्मानंतर शक्य तितक्या लवकर शिशुचे वजन आपण घेतले पाहिजे. त्याच्यानंतर आहे, बालक कुपोषित आहे हे कसे शोधून काढाल? तर एक आशा म्हणून आपण बालक कुपोषित आहे हे कसं, तर आपल्याला जे लक्षण दिसणार बाळाचे, आपण जे निरीक्षण करू त्यानुसार आपल्याला शोधायचे आहे. तर याचे उत्तर आहे, आहाराचे मूल्यमापन निरीक्षण करून, आहाराची माहिती, स्तनपानाची पद्धत, पूर्वी कोणते आजार झाले होते, वजन आणि वाढ या माहितीद्वारे बालक कुपोषित असल्याचे आपल्याला शोधता येईल. त्यानंतर आहे प्रश्न पाचवा, कमी वजनाचे व कमी दिवसाच्या शिशुची व्याख्या सांगा. तर याचे उत्तर आहे, शिशुचे 2000 ते 2500 ग्रॅमपेक्षा कमी वजन असल्यास कमी वजनाचे शिशु, शिशु 8 महिने ते 15 दिवसाच्या पेक्षा कमी असल्यास कमी दिवसाचे शिशु असे म्हणावे. तर प्रश्न काय आहे, कमी वजनाचे आणि कमी दिवसाचे शिशु कसे समजायचे? तर 2000 ते 2500 ग्रॅमपेक्षा कमी असेल बाळाचे वजन आणि प्रसूती 8 महिने ते 15 दिवसाच्या पेक्षा कमी याच्यात झाली असेल तर ते बाळ आपण कमी दिवसाचे समजत असतो. यानंतर आपण बघू केस स्टडी, प्रश्न क्रमांक 5वा. तर केस स्टडी अतिशय महत्त्वाची असते आपल्यासाठी. याच्यामधून आपल्याला खूप काही शिकायला मिळते. केस स्टडीमधून जे काही प्रश्न असतात किंवा केस स्टडीमध्ये जे काही दिलेलं असते त्यानुसार आपल्याला खूप काही याच्यातून महत्त्वाचे मुद्दे मिळतात. तर आपण बघूया केस स्टडी. सुजाताचा मुलगा अजय 3.5 वर्षाचा आहे. मागील 3 महिन्यापर्यंत तो खूप खेडकर होता. 3 महिन्यापूर्वी त्याला जुलाब झाले होते. आता त्याला खोकला आणि सर्दी पण आहे. तेव्हापासून त्याचे वजन कमी होत आहे. सुजाताच्या सासूने आजारपणात त्याला उपाशी ठेवले, कारण खाण्यामुळे जुलाब वाढतील असे तिला वाटले. तो बरा झाल्यावर सुद्धा त्याला थोडे दिवस अजिबात भूक लागत नव्हती. तिने त्याला जास्तीचे काहीच खायला दिले नाही. ती फक्त अंगावर दूध पाजत होती. आता तिला अजयच्या तब्येतीची खूप काळजी वाटते. तर आपण केस स्टडी बघितली की हा अजय आहे, हा 3.5 वर्षाचा मुलगा आहे आणि तो आजारी पडायच्या आधी खूप खोडकर खेडकर होता, पण त्याला जुलाब झाले आणि त्याच्यानंतर त्याला खोकला आणि सर्दी पण झाली. तेव्हापासून त्याचे वजन पण कमी झाले आणि तो आजारी पडल्यानंतर, जुलाब झाल्यानंतर त्याच्या आजीने म्हणजे सुजाताच्या सासूने त्याला खूप दिवस उपाशी पण ठेवले, कारण तिला असं वाटले की त्याला जर खायला दिले तर हा अजून जास्त जुलाब करेल. आणि त्यानंतर तो बरेच दिवस काही पण खात नव्हता, त्याला भूक लागत नव्हती आणि त्याला तो बराही झाल्यावर त्याला अजून वरचे काहीही जास्तीचे खायला दिले नाही. त्याची आई फक्त सुजाता त्याला वरचे अंगावरचे तिच्या अंगावरचे दूध पाजत होती. तर आता तिला अजयच्या तब्येतीची खूप काळजी वाटत आहे. तर यातील आपण प्रश्न बघूया. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, अजय अशक्त होण्याचे कारण कोणते? तर याचं उत्तर आहे जुलाब आणि आहाराची चुकीची पद्धत. तर त्याला जुलाब झाले होते तेव्हा त्याच्या आजीने त्याला अतिरिक्त जेवण दिले नाही, त्याला उपाशी ठेवण्यात आले. हे त्याचे अशक्त होण्याचे कारण आहे. त्याच्यानंतर आहे दुसरा प्रश्न, तर सुजाताच्या सासूने दिलेला सल्ला योग्य होता का? तुम्हाला काय वाटते? एक आशा म्हणून तुम्हाला काय वाटते? तर हे चुकीचे आहे. जे सुजाताच्या सासूने जो सल्ला दिला होता की जुलाबमध्ये त्याला जर जेवण दिले तर तो जास्त जुलाब करेल, तर हे चुकीचे आहे. तर तिसरा प्रश्न आहे, त्याचे कारण सांगा की हा जो सल्ला जो आहे सुजाताच्या सासूने दिला तो चुकीचा का आहे, त्याचे कारण सांगा. तर आजारपणात आहार देणे गरजेचे आहे, कारण प्रतिकारशक्ती वाढविण्याला मदत करते तसेच शरीरवाढीला मदत करते. तर आजारपणामध्ये जास्तीचा आहार देणे हे फार गरजेचे आहे, कारण याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीराच्या वाढीला मदत होते. त्याच्यामुळे जो सुजाताच्या सासूने सल्ला दिला आहे तो चुकीचा आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा, आजारी असताना मुलांना काय आहार घ्यावा? तर आजारपणात लापसीसारखे पातळ पदार्थ, खिचडी, दलिया, पेज खावेत. तर जेव्हा मुले लहान आजारी असतात तर त्यांना जास्तीत जास्त लापसीसारखे पातळ पदार्थ जसे खिचडी आहे, मुगाच्या डाळीची खिचडी, दलिया आहे, पेज आहे किंवा व्हेजिटेबल सूप आहे, यासारखे पदार्थ आजारी असताना मुलांना द्यायला पाहिजे. त्यानंतर प्रश्न पाचवा, आजारातून उठल्यावर त्याच्या बाबतीत कोणता सल्ला दिला पाहिजे? नेहमीपेक्षा जास्त आहार दिला पाहिजे. तर याचे उत्तर आहे की बाळाला नेहमीपेक्षा जास्त आहार दिला पाहिजे. हे झाले बाळाचे. पण जे मोठे पण व्यक्ती आहे ते सुद्धा आजारातून उठतात तेव्हा त्यांना जास्तीचा आहार दिला पाहिजे. त्यानंतर आपण बघू प्रश्न क्रमांक सहावा, प्रात्यक्षिक. तर आपल्याला उदाहरण दिले आहे तापमान. तर नवजात शिशूचे तापमान मोजण्यासाठी थर्मामीटरचा उपयोग. शिशूचे तापमान सामान्य किंवा सामान्यपेक्षा कमी जास्त आहे का, हे तापमान मोजण्यासाठी कौशल्य पडताळणी सूचीचा कसा वापर कराल? जेव्हा आपण HBNC व्हिजिटमध्ये बाळाचे वजन घेतो तर ते जे कौशल्य आहे त्याची सूची कशी असेल, सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याचा क्रम कसा असेल, तर हे आपल्याला इथे लिहायचे आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण HBNCमध्ये जेव्हा तापमान घ्यायला जातो मातेचं आणि बाळाचं, तर आपल्याला थर्मामीटर जो आहे तो हाताळता आला पाहिजे. तो कसा सुरू करायचा, कधी बंद करायचा, काखेत कसा ठेवायचा, ह्या सर्व गोष्टी आपल्याला आलेल्या पाहिजे. आत्ता ज्या काही नवीन आशा लागलेल्या आहेत त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची माहिती आहे, खूप अतिशय त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. कारण काही आशांचे ट्रेनिंग झाले आहे HBNCचे 1, 2 आणि काही आशांचे व्हायचे आहे. तर ज्यांचे झाले असेल त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप अतिशय महत्त्वाची माहिती आहे तापमान घेण्यासाठी. तर आपण बघूया की त्याचा क्रम कसा आहे. तर 1 नंबर आहे शिशूचे तापमान घेण्यापूर्वी 6 स्टेपने हात धुणे. तर आपण HBNC भेट करताना नेहमी जेव्हा सर्व कौशल्य करत असतो तेव्हा सर्वात आधी आपण 6 पद्धतीने हात धुत असतो. त्यानंतर थर्मामीटर डबीतून बाहेर काढणे, रुंद भागाकडून पकडणे, थर्मामीटरचा चकाकणारा भाग स्पिरिट स्वाबने पुसणे. तर जो थर्मामीटर आहे तो आपण डबीतून बाहेर काढतो आणि ज्याचा रुंद भाग असतो त्याला पकडतो आणि जो चकाकणारा भाग आहे थर्मामीटरचा त्याला आपण स्पिरिटच्या स्वाबने पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आहे थर्मामीटर चालू करायचं आहे. थर्मामीटर चालू केल्यानंतर डिस्प्ले विंडोच्या मध्यभागी 188.8 फ्लॅश दिसतो. मग एक डॅश आणि मग शेवटचे तापमान घेतले जाते. नंतर 3 डॅश आणि वरील उजव्या कोपऱ्यात F दिसेल. तर हे जे तापमान आपल्याला दिसते डिस्प्ले विंडोच्या मध्यभागी, तर हे आपल्याला बघायचे आहे की 188.8 आले आहे का. त्याच्यानंतर डॅश आणि कोपऱ्यात F दिसेल तेव्हा समजायचं की आपला जो थर्मामीटर तो चांगला आहे. आणि हे स्थिर झाल्यानंतर हे जे आपल्याला दिसलेलं वजन आहे तापमान, ते स्थिर झाल्यानंतर थर्मामीटर बाळाच्या काकेत मध्यभागी ठेवायचं आहे. मध्यभागी ठेवल्यानंतर बाळाच्या हाताला आधार द्यायचा आहे, त्यामुळे बाळाची स्थिती बदलणार नाही. जेव्हा हा थर्मामीटर आपण बाळाच्या काकेमध्ये ठेवतो तर एका हाताने बाळाच्या हाताला पण आधार द्यायचा आहे. बाळ हालचाल होते, इकडे तिकडे फिरते, तर बाळ हलणार नाही. बाळाची जी काख आहे ती अशी स्थिर राहील, हात स्थिर राहील, तर तेव्हा आपण त्याचा बाळाचा हात पकडून ठेवायचा आहे. आणि थर्मामीटरच्या खिडकीकडे बघत राहायचं आहे. तर काही 4 सेकंदानंतर बीप बीप असा आवाज येतो आणि आवाज आल्यानंतर त्यातील जे आकडे आहे ते स्थिर होऊ द्यायचे आहेत. की जसं आपण वरच्या वेळेस आधी सुरुवातीला जे थर्मामीटर सुरू केल्यानंतर 188.8 आल्यानंतर डॅश डॅश आलं आणि F आलं वरच्या कोपऱ्यामध्ये उजव्या साईडला, त्याच्यानंतरच आपण तोच ते तापमान स्थिर झाल्यानंतरच आपण थर्मामीटर बाळाच्या काकेत ठेवला आहे. बाळाच्या काकेत थर्मामीटर ठेवल्यानंतर 4 सेकंदाने आपल्याला असा बीप बीप आवाज येतो आणि जे तापमान आलेलं असतं बाळाचं काकेतलं ते स्थिर झाल्यानंतरच तो थर्मामीटर बाळाच्या काखेमधून काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला तापमान पाहायचे आहे आणि त्याची नोंद आपल्या वहीमध्ये करायची आहे आणि थर्मामीटरचे बटन जे आहे ते बंद करायचे आहे. बटन बंद केल्यानंतर थर्मामीटरचा चमकणारा भाग स्पिरिट स्वाबने परत स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि थर्मामीटर पुन्हा डबीमध्ये ठेवायचं आहे. ज्या डबीमधून आपण थर्मामीटर काढले होते त्याच डबीमध्ये थर्मामीटर परत ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला नवजात शिशूचे तापमान मोजण्यासाठी थर्मामीटरचा उपयोग करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे कौशल्य आहे आणि या कौशल्याचा आपण सुरुवातीपासून क्रम लावला आहे की आपण थर्मामीटर कसे उघडायचे, कोणता भाग पकडायचा, कोणता पुसायचा, कोणता काखेत ठेवायचा, कोणते वजन स्थिर झाल्यानंतर ठेवायचं आणि बाळाला आधार द्यायचा. त्याच्यानंतर थर्मामीटरकडे बघत राहायचं, खिडकीकडे. त्याच्यानंतर आवाज येतो आपल्याला बीप बीप आणि त्याच्यानंतर आपण ते स्थिर झाल्यानंतर ते तापमान पाहायचं आणि नोंद करायची. थर्मामीटरचं बटन बंद करायचं आणि थर्मामीटरचा जो चमकणारा पारा आहे त्याला परत स्वाबने स्वच्छ पुसायचं आणि थर्मामीटरमध्ये ठेवून डबीत ठेवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे खूप अतिशय महत्त्वाचं कौशल्य आहे आपलं HBNCमध्ये. जसं बाळाचं वजन घेणे आहे, बाळाचं तापमान मोजणं आहे, बाळा गुंडाळणं आहे, हे जे कौशल्य आहे अतिशय महत्त्वाचं कौशल्य आहे आपल्यासाठी. तर आपण आता यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 7वा. तर आतापर्यंत आपण 6 प्रश्न बघितले. आता आपण बघू 7वा प्रश्न. तर खालीलपैकी कोणत्याही 2 प्रश्नाची उत्तरे या. तर प्रश्न क्रमांक 7मध्ये आपल्याला 3 प्रश्न विचारलेले असतात, त्यापैकी आपण 2 प्रश्नांचे उत्तर लिहायचे असतात. त्यासाठी आपल्याला 10 मार्क असतात. पण आपण आता पेपर सोडवत असल्यामुळे आपण तीनही प्रश्न बघू, कारण आपल्याला तीनही प्रश्न आपल्या काम करताना आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर आपण पहिला प्रश्न बघूया. आपल्या प्रत्येक गृहभेटीमध्ये आशाने शिशूमध्ये कोणत्या गोष्टीचे परीक्षण केले पाहिजे जेणेकरून शिशूला जंतुसंसर्ग होण्यापासून बचाव करता येईल? तर याचं उत्तर बघूया आपण. बाळाला थंडीपासून संरक्षण आहे की नाही, बाळाला दिवस व रात्री किती वेळा आई दूध पाजते, बाळाचे व्यवस्थित स्तनपान होते की नाही, बाळाचे वजन बरोबर आहे की नाही, बाळाचे वजन वाढत आहे की नाही, बाळाचे तापमान व्यवस्थित आहे की नाही, डोळे, त्वचेचा पिवळेपणा, त्वचेला सुरकुत्या किंवा त्वचा लाल होणे, बेंबीमधून पू येणे, त्वचेवर फोड येणे, बाळाचे रडणे, फुगलेले पोट, श्वसनाचा दर आणि बदलाची लक्षणे म्हणजे शक्तिहीन हातपाय, बाळाचे स्तनपान न करणे, छाती आत जाणे, ताप येणे, हात लावल्यावर गार वाटणे. तर हे जे काही आपण आता पॉईंट्स सांगितले आहे की आपण जेव्हा गृहभेटी करतो, प्रत्येक गृहभेटीमध्ये आपण शिशुचे परीक्षण करतो की कधीकधी आपण जेव्हा गृहभेटीला जातो तर आपल्याला काही गोष्टी बघितल्याबरोबरच लवकर लक्षात येतात की बाळाचं स्तनपान व्यवस्थित होत नाही आहे किंवा बाळाला ताप आहे. ह्या ज्या गोष्टी आहे ह्या आपण खूप लवकर म्हणजे असं आपल्याला समजल्या पाहिजे की आपण जेव्हा गृहभेटीमध्ये जातो तर तोच हा आपला प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. हा सर्वच आशांसाठी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे एक आशा म्हणून की जेव्हा आपण गृहभेटीमध्ये जातो तर शिशूमध्ये कोणते जंतुसंसर्ग होण्यापासून ज्या गोष्टी आहेत त्याचा बचाव करता येईल. तर हे जे काही आहे पॉईंट्स दिलेले आहे 12 पॉईंट्स, ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि हे तुम्ही लिहून ठेवा, स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा तुमच्या नोटबुकामध्ये लिहून ठेवा. हे अतिशय महत्त्वाचे पॉईंट्स आहेत की आपण जेव्हा गृहभेटीमध्ये जातो तर ह्या सर्व गोष्टी आपण बघत असतो की बाळाला व्यवस्थित गुंडाळून ठेवले आहे की नाही, बाळाला आई किती वेळा स्तनपान करते आणि बाळाचे वजन म्हणजे जसे वाढायला पाहिजे तसे वाढत आहे की नाही, बाळाचे तापमान कसे आहे, कमी आहे की जास्त आहे, की बाळ थंडगार पडलेलं आहे, बाळाचे डोळे कसे आहेत, त्वचा पिवळी पडली आहे का, ह्या सर्व गोष्टी आहेत त्या आपण बघत असतो, परीक्षण करत असतो. तर हे जेव्हा आपल्याला कळते तर बाळाचा आपण जंतुसंसर्गापासून बचाव करता येते. यापैकी एखादी जरी गोष्ट आपल्याला आढळली समजा बाळामध्ये तर आपण लगेच त्या मातेला, घरच्या लोकांना सांगून बाळाला संदर्भित करू शकतो आणि बाळाला जे काही समोरचे धोके आहेत ते आपण टाळू शकतो. तर याच्यानंतर आहे प्रश्न दुसरा, शिशुला जन्मता कोणते व्यंग असू शकतात? हे तुम्हाला प्रसूतीनंतर प्रथम 24 तासाच्या आत शिशूची कोणती तपासणी करावी लागेल? तर एक आशा म्हणून आपण जेव्हा प्रसूतीच्या वेळी मातेसोबत असतो तर काही जे व्यंग आहे बाळामध्ये असतात, तर हे 24 तासाच्या आत जेव्हा आपण बाळाची तपासणी करतो हे जर असेल तर आपल्या हे लक्षात आलं पाहिजे. तर जेव्हा शिशूची आपण पाहणी करतो पहिल्या वेळेस तेव्हा शिशूचे हातपाय वाकडे आहेत का, डोक्यावर गाठ आहे का, होठ दुभंगलेले फाटलेले आहेत का, संडासची जागा नाही आहे का, हातापायाची बोटं जास्त आहेत का, कानाची पळी चिकटलेली आहे का, इत्यादी ज्या गोष्टी आहे हे आपल्याला प्रसूतीच्या 24 तासाच्या आत तपासणी करायचे आहेत आणि हे जर काही असेल, ह्या जर गोष्टी असेल तर त्या बाळाला ते व्यंग असू शकते, जसे की हातपाय वाकडे असणे, डोक्यावर गाठ असणे, दुभंगलेले ओठ, फाटलेले ओठ, हे आहे ते बाळाला जन्मजात व्यंग. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ते आपल्याला 24 तासाची आत तपासणी करायची आहे. त्याच्यानंतर प्रश्न आहे, कमी दिवसाच्या कमी वजनाच्या शिशूची काळजी. कमी दिवसाच्या कमी वजनाच्या शिशूची काळजी घेण्यासाठी तसेच त्या शिशूचे हायपोथर्मियापासून बचाव होण्यासाठी कांगारू पद्धत KMC पद्धतीचा उपाय कसा कराल याची सविस्तर माहिती द्या. तर जेव्हा शिशु कमी वजनाचं होते तर त्याची हायपोथर्मियापासून बचाव करण्यासाठी आपण कांगारू पद्धतीचा उपयोग कसा केला पाहिजे ते मातेला आपल्याला सांगायचं आहे की जेणेकरून बाळाचा बचाव होईल. तर कांगारू पद्धतीमध्ये बाळाला म्हणजे त्वचेची संपर्क अशी ही पद्धत आहे. तर बाळाला मातेजवळ किंवा वडिलांजवळ किंवा घरातील इतर जे कोणी नातलग आहे, जे निरोगी आहे त्यांच्याजवळ त्वचा संपर्क पद्धतीने ठेवल्या जाते, म्हणजे बाळाला ऊब मिळते. तर अशी ही कांगारू पद्धत आहे. तर आपण बघूया. कांगारू पद्धत ही एक कमी वजनाच्या बालकाला काळजी घेण्याची सहज, सोपी व कमी खर्चिक अशी पद्धत आहे. कांगारू पद्धतीमुळे कमी वजनाच्या बाळाचे आरोग्य उत्तम राहते. बाळाला उबदार ठेवण्यासाठी कांगारू पद्धतीचा सल्ला मातेला व त्याच्या कुटुंबियांना देऊ शकता. त्वचेचा त्वचेसोबत संपर्क येईल अशा पद्धतीने बाळाला धरणे, यासाठी मातेला एकांतात ठेवावे. मातेला आरामशीर बसण्यास सांगावे. बाळाच्या डोक्यावर टोपी, लंगोट, पायमोजे सोडून बाकी अंगावरील कपडे काढून त्याला मातेच्या स्तनामध्ये डोके एका बाजूला करून बेडकासारख्या स्थितीमध्ये ठेवून त्वचेच्या संपर्कात ठेवावे. बाळाला मातेच्या साडीच्या पदराने झाकून वरून ब्लँकेट घ्यावे. माता हजर नसल्यास तिच्या निरोगी पतीला किंवा वडीलधाऱ्या व्यक्तींना कांगारू पद्धतीने एक तास, कमीत कमी एक तास बाळाची काळजी घेण्यास सांगावे. बाळाचे तापमान कमी होऊ नये म्हणून डोके कापडाने व टोपीने झाकावे. अशा पद्धतीने कांगारू पद्धतीचा वापर केल्याने शिशूचे वजन वाढण्यास तसेच शिशूचे हायपोथर्मियापासून बचाव होण्यासाठी मदत होते. तर आपण बघितले की कांगारू पद्धत कशी आहे. तर बाळाला कमीत कमी कपडे म्हणजे डोके झाकून त्याचे पायात मोजे आणि लंगोट इतकेच कपडे बाळाच्या शरीरावर ठेवायचे आहेत आणि बाळाला मातेच्या दोन्ही स्तनामध्ये असे बेडकासारखे डोके वर ठेवून ठेवायचे आहे आणि त्याच्यावर मातेचा साडीचा पदर ठेवायचा आहे आणि त्या दोघांना ब्लँकेटने लपेटून घ्यायचे आहे आणि असे कमीत कमी 1 तास तरी ठेवायचे आहे. यामुळे त्या दोघांना त्वचेचा संपर्क येईल आणि जे मातेची ऊब आहे ते बाळाला मिळेल आणि यामुळे बाळाचे जे शिशूचे वजन वाढण्यास मदत होईल आणि त्याचे हायपोथर्मियापासून बचाव होईल. तर माता जर नसेल तर समजा आपण बाळाचे वडील आहे किंवा घरचे इतर जे मोठे व्यक्ती आहे यांच्याजवळसुद्धा आपण बाळाला ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण ही कांगारू पद्धत बघितलेली आहे. तर आजचा हा पेपर आज पूर्ण सांगितलेला आहे, पहिल्या प्रश्नापासून शेवटच्या 7व्या प्रश्नापर्यंत. तर सर्व प्रश्न आशांसाठी खूप अतिशय महत्त्वाचे आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि हे आपण आपल्या संग्रही ठेवा, कारण यातले जे प्रश्न आहेत, यातले पॉईंट आहे, जसे की कांगारू पद्धत आहे, ही पण खूप महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर आहे शिशूचे तापमान मोजण्याची पद्धत जी आहे ती पण खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर आहे आपल्या बाळाला गृहभेटीमध्ये आपण कोणते निरीक्षण केलं पाहिजे, जन्मता बाळामध्ये कोणते व्यंग असू शकतात. त्याच्यानंतर आहे केस स्टडी. केस स्टडी ही पण खूप अतिशय महत्त्वाची आहे की ज्यामध्ये जुलाब झालेला आहे बाळाला आणि जेव्हा अतिसार आपण हा जो सप्ताह राबवतो त्यावेळेस हे खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. जेव्हा आपण या अतिसार सप्ताहामध्ये जेव्हा काही असे बालकं आढळले किंवा अशा काही गोष्टी आढळल्या तर आपण त्यांना खूप चांगलं मार्गदर्शन करू शकतो की बरेच आत्ताही काही जे जुने लोक आहे ते जुने लोक जुन्याच गोष्टी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांच्यासाठी हे खूप छान उदाहरण आहे की आपल्यालासाठी खूप चांगलं आहे. आणि त्यानंतर आपण पाहिलं की नवजात बाळाची काळजी कशी घ्यायची आणि किती भेटी द्यायच्या. त्याच्यानंतर आहाराचं पाहिलं की कुपोषित बालकाचा आहाराबद्दल म्हणजे कसे निरीक्षण कराल. आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं की एका वाक्यात उत्तरे पाहिलं, योग्य जोड्या जोडवा पाहिलं, चूक बरोबर पाहिलं. ह्या सर्व जे प्रश्न आहे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे एक आशा म्हणून. तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करूया, कारण व्हिडिओ आधीच खूप मोठा झालेला आहे 1 ते 7 प्रश्न एकत्र घेतल्यामुळे. परत आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.